नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो एक चांगली खुशखबर ही आली आहे. मित्रांनो, काही दिवसा 2-3 दिवसापूर्वी बांगलादेशला 50,000 मेट्रिक टन हा कांदा निर्यात करण्याची मित्रांनो अधिसूचना निघाली. आणि मित्रांनो, आज एक मित्रांनो एक खबर आली आहे की UAE हा जो देश आहे मित्रांनो, दुबई, तर मित्रांनो इथेही 14,000 मेट्रिक टन कांदा हा मित्रांनो निर्यात करण्यास भारत सरकारने परवानगी दिली आहे. तर मित्रांनो, 50,000 बांगलादेशला आणि 14,000 टन कांदा हा UAEला, असा मित्रांनो आता 64,000 टन कांदा हा निर्यात होणार आहे मित्रांनो. आपण मित्रांनो या संदर्भात सरकारने मित्रांनो एक कूटनीतिक चाल ही मित्रांनो शेतकऱ्यांसोबत खेळलेली आहे. बांगलादेशला तर मित्रांनो 20 मार्च पूर्वी हा कांदा निर्यात मित्रांनो होऊन जाईल, पण जे UAEला जो 14,000 मेट्रिक टन हा जो मित्रांनो कांदा निर्यात होणार आहे हा मित्रांनो एका महिन्यात होणार नसून प्रत्येक 3 महिन्यात 3600 क्विंटल मेट्रिक टन कांदा हा मित्रांनो निर्यात होणार आहे. म्हणजे हा 14,000 मेट्रिक टन कांदा जो आहे हा मित्रांनो पूर्णच्या पूर्ण या 12 महिन्यात हा मित्रांनो निर्यात केला जाणार आहे. म्हणून मित्रांनो याचा बाजारभावावर काय परिणाम होईल हे तर मित्रांनो सध्या सांगता येत नाही, कारण मित्रांनो एकट्या महाराष्ट्रात 1.5 लाख क्विंटलची आवक ही असते आणि त्याच्यामध्ये जर फक्त 3600 मेट्रिक टन कांदा हा जर एका 3 महिन्यात जर मित्रांनो निर्यात होत असेल आणि बांगलादेशला फक्त 50,000 मेट्रिक टन कांदा निर्यात होत असेल तर याने बाजारभावावर काही मित्रांनो जास्त प्रभाव पडणार नाही. पण मित्रांनो काही असो, थोड्या प्रमाणात का होईना पण हा कांदा मित्रांनो भारताच्या बाहेर जात आहे आणि त्याचा मित्रांनो फायदा नाही झाला तर मित्रांनो भाव स्थिर राहण्यास याची मदत मित्रांनो मिळू शकते. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, या कांदा निर्यातीमुळे कांदा बाजारभावावर काय परिणाम घडू शकतात हे मित्रांनो तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आज जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.